आपल्यासोबत पैठण पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक संजय देशमुख सर आहेत. सर, आपले SAMBHAJINAGAR Samachar या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज थर्टीफस्ट आहे आणि थर्टी फर्स्टच्या निमित्तानं आपण जनतेला काय आवाहन करणार?
मी सर्व जनतेना असं आवाहन करतो की आपण स सरत्या नवीन वर्षाचं स्वागत जे आहे ते आनंदाने आणि सुखसमाधानाने करावे अशी मी सर्वांना आवाहन करतो. सरत्या जे जुने वर्ष आहे की संपत आलेले आहे, उद्या आज त्याचा शेवटचा दिवस आहे. त्यानंतर कोणीही व्यक्तीने दारू पिऊन वाहन चालवू नये आणि विनाकारण अपघाताला आता सामोरे जाऊ नये असं मी सर्वांना विनंती करतो. जर कोणी तशा प्रकारचं करत असेल तर आमचे ठिकठिकाणी शहरामध्ये फिक्स पॉईंट राहणार आहेत, विविध ठिकाणी आमचे बॅरिकेटिंग राहणार आहे. त्यामुळे ठिकाणी आम्ही बॅरिकेटिंगद्वारे आम्ही सर्व वाहनधारकांची आणि दुचाकी वाहन चालकांची तपासणी करून ब्रेथ अनालायझरद्वारे त्यांची त जर ते दारू पिऊन वाहन चालवत असतील तर त्यांच्यावर आम्ही गुन्हे दाखल करून त्यांचे लायसन रद्द करण्याची कारवाई करणार आहोत. माननीय पोलीस अधीक्षक श्री विनयकुमार राठोड सर, श्री अपर पोलीस अधीक्षक Shri Lanjewar sir, S D P O Shri Bhore sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शहरामध्ये पेट्रोलिंग आणि फिक्स पॉईंट ठेवलेले आहे. कोणी कायद्याचं उल्लंघन करू नये. आमची रात्रभर आमची पेट्रोलिंग आणि फिक्स पॉईंट कायम राहणार आहेत. तरी सर्वांनी कायद्याचं पालन करून नवीन वर्षाचं स्वागत करावं असं मी सर्वांना विनंती करतो आणि या निमित्तानं सर्वांना नवीन वर्षाच्या निमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर, आपले खूप खूप आभार, धन्यवाद.